प्रयत्न सुरू आहे. आपण बघू शकता या ठिकाणी आंदोलक जे आहे अक्षरशः रस्त्यावर उतरलेले आहेत. या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. मला सांगा तुम्ही आता या ठिकाणी
मराठा.
उभा राहा.
काय काय मागण्यासाठी तुम्ही इथं करताय?
आम्ही रस्ता रोको केलाय का तर आमचे मनोज भाऊ 5 दिवस झाले बसलेत. 18 महिने ह्या शासनानं खेळ लावलाय. फडणवीस सरकारला तो काही वाटत पण नाही. फडणवीस सरकारने आज ह्याची दखल घेतली पाहिजे. फडणवीस सरकारने आज दखल, पोलीस प्रशासन आम्हाला मदत करा भाऊ, मदत करा.
या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडून जे आहेत रस्ता सुरळीत करण्याचा प्रयत्न सुरू आहे. अक्षरशः आंदोलक जे आहेत ते या ठिकाणी रस्त्यावर उतरले आहेत. मनोज जरांगे पाटील यांचा 5वा दिवस आज आंदोलनाचा आहे. या ठिकाणी आपण बघू शकता की घोषणाबाजी देखील सुरू करण्यात येईल. काय सांगाल ताई, कशासाठी करता?
5 दिवस झाले जरांगे पाटलांच्या पोटात अन्नाचा आणि पाण्याचा थेंब नाही, तरी ह्या सरकारला जरा सुद्धा लाज वाटत नाही. आम्हाला न्याय भेटत नाही. 2 वर्ष झालं आम्ही ह्या आरक्षणाचा लढा मांडलाय, तरी सुद्धा
आमच्या ज्या मागण्या आहेत मनोज भाऊ जे म्हणतायत ती मागणी ही करा, नाहीतर सगळ्या खुर्च्या खाली करा. फडणवीस सरकारचा इथून जाहीर निषेध. आज आम्हाला त्यांची मागणीची काय न्याय देतात ते बघायचंय.
5वा दिवस आहे, आणखी शासनाकडून तुम्हाला काही निरोप काही आलाय काय नाही?
काही निरोप नाहीये. 5 दिवस झाले आमच्या मनोज भाऊला रात्री अक्षरशः मला बोलायचं नाहीये.
या ठिकाणी जे अक्षरशः आंदोलक रस्त्यावर उतरलेत, पोलीस एकीकडून त्यांना बाजूला सरकण्याचा प्रयत्न करतात रास्ता रोको, त्यामुळे आपण बघू शकतो.
आम्हाला न्यायच भेटत नाही. जगण्यात काय अर्थ आहे? आम्हाला न्यायच भेटत नाही. आमचा दादा मरायला लागला तर आम्ही कशासाठी जगू दे? एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शिवाजी महाराज के. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. अरे रक्त रक्तात भिनलाय काय? अरे रक्त रक्तात भिनलाय काय? जय जिजाऊ, जय शिवराय. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे रक्त रक्तात भिनलाय काय? जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. हो सुये मॅडम हाताला माझ्या. अहो हे दिसतंय का मी उपोषण केलंय? मी सुद्धा 4 दिवसाचं उपोषण केलंय. काय सरकार आमचा न्याय केलाय सरकारनं? सरकार आमच्या आंदोलनाला बेदखल करताय. सरकार हरामखोर सरकार आहे. ह्या फडणवीसला लाज.
या ठिकाणी आपण बघू शकता की अक्षरशः पोलीस जे आहेत या ठिकाणी घटनास्थळी आले असून ज्या ठिकाणी रास्ता रोको करण्यात येते त्या ठिकाणी पोलिसाकडून जे आहेत वाहनं या ठिकाणी सोडण्यात येते. आपण बघू शकता की या ठिकाणी महिला अक्षरशः जे आहे ते रस्त्यावरती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्यामुळं
अख्खा महाराष्ट्र पेटेल, इथून महाराष्ट्र पेटेल. मला हात लावू नका तुम्ही. पोलीस प्रशासनाला माझी नम्र विनंती आहे. भाऊ, मला बोलायचं नाहीये, फक्त मला उठायचं नाहीये.
प्रशासन काय करते?
पोलीस प्रशासन आम्हाला उचलून न्यायला आलेलं आहे आणि आमच्या मागण्या मंजूर करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
काय मागणी आहे तुमची?
आमची मनोज भाऊ आज 5वा दिवस आहे, 18 महिने झालं लढा लढतायत. त्याचा एक प्रशासनाला 5 दिवसात एक पत्र नाही, कसलीच मागणी मंजूर करत नाहीत आणि त्यांना एवढं पण काही वाटत नाही. मनोज भाऊला रात्री काय झालं ते तुम्हालाही माहिती आहे, खालवलेली आहे तब्येत. म्हणूनच आज आम्ही हा निर्णय घेतलाय. मेला तरी काही हरकत नाही, मरायचं तर संभाजी राजासारखं मरायची आमची ही आहे. मराठ्यांची औलाद आहेत आम्ही, बे छत्रपतीची औलाद आहेत आम्ही पण. बघून दाखवून देऊ आम्ही पण मराठा काय असतात ते. का करताय आमच्या आता आंतरवालीमध्ये काय चाललंय माहिती आहे. आम्ही पण 4 दिवस झाले तिथंच बसलोय, आज 5वा दिवस आहे. तुम्ही दुसऱ्या बातम्या करा तशा, पण आता मला बोलायला पण लावू नका, मी उठणार नाहीये.
पोलीस काय म्हणतात तुम्हाला?
पोलीस आता आम्हाला उठा म्हणतात. का उठा, का उठा? त्या फडणीस सरकारला जाग आली पाहिजे. फडणीस तिथं बसून बघत असेल ना कुठं, तुमच्या चॅनलला आम्हाला खरंच एक मोठं माध्यम आहे तिथपर्यंत पोहोचायला. आज मी तुमच्या सगळ्यांची खरंच मी धन्यवाद करते सगळ्या चॅनलवाल्यांना.
चला ताई.
साईडला या ना आता, साईडला येऊन त्यांचं जे असेल ते तुमचं म्हणणं साईडला येऊन.
ताई ताई, साईडला उभं राहू ना आपण.
हा, खाली
ताई, आपण
आम्हाला इथं नाही नाही नाही, मला तुम्ही हात लावू नका प्लीज.
तुम्हाला त्रास होणार आहे, तुम्ही साईडला येऊन तुमचं म्हणणं सांगा ना. नाही, हात नाही लावत आम्ही, तुम्हाला फक्त समजावतोय की साईडला या.
नाही, मला नाही, मला हात लावू नका, समजू पण नका. आम्हाला आमच्या मागण्यासाठी बसू द्या. आम्ही प्रशासनाला मागतोय, तुम्ही आमचे भाऊ आहेत सगळे. मी बी खाकी वर्दीतली मुलगी आहे एक. मराठ्यांचे हाल लावले त्यांनी, मराठ्यांचे हाल केले त्यांनी. 18 महिने झालं, 18 महिने झालं मनोज भाऊ बसतायत, आम्ही सारखं चक्र घालतोय आंतरवालीला. ह्यांना एक पत्र द्यायला काय झालं प्रशासनाला? प्रशासन काय एवढं झोपलंय का? ह्यांच्या पोळ्या लाटायला ह्यांना लाज वाटत नाही.
या साईडला, साईडला तर या तुम्ही एकदा.
नाही, मी हलणार नाही, हलणार नाही, हलणार. मला हात लावू नका, हात लावू नका. माझा हात तुमच्यावर ही सुद्धा करू नका, कारण का मी ह्या खाकी वर्दीचा मी सॅल्यूट मारते खाकी वर्दीला. मी खाकी वर्दीला नेहमी मानत आलेली आहे.
हो, पण तुमचं म्हणणं फक्त साईडला येऊन तर सांगा.
नाही नाही,
हा
ताई, चला.
हात लावू नका प्लीज, मला हात लावू नका, नाहीतर मी गाडी खाली जाईल, मी गाडी खाली जाईल.
हा, इथं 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 तर या, तिकडे नका येऊ, फक्त साईडला या.
तुम्हाला सांगायला, मला हात लावू नका.
मी गाडी खाली गेले तर सगळं हे प्रशासन तुमचं, हे पोलीस स्टेशनचे सगळी लोक तुम्ही जिम्मेदार असाल. मला हात लावू नका, मी इथली उठणार नाही.
हो, तुम्ही तुमच्या मागणी मांडा, पण थोडस साईडला येऊन ना.
नाही नाही, काय ते साईडला येऊनच आहे ना ताई, साईडला येऊनच आहे ना. ते काय आहे, मनोज भाऊ आमचा मेल्यासारखं पडलाय. हा, त्यांचं दरवेळेस तुम्ही असं हे करून टाकताय. मनोज भाऊ किती दिवस झाले बसलेत, मग ह्या फडणवीस सरकारला का जाग येत नाहीये? फडणवीस आमच्यासारखी लेकर आहेत तुला पण. फडणवीस साहेब, इथून मी नम्र विनंती करते, आंतरवलीचं उपोषण जर थांबवायचं असेल तर आम्हाला आज तात्काळ न्याय द्या. आम्हाला यस किंवा नो सांगा, आम्ही त्याच्या पुढचे आंदोलन कसे करायचे ते आम्ही करू.
अरे लाईव्ह फ्रेम द्या, ऑफिसने सांगितले. हॅलो, हा येते सर. कोण अँकर?
तर वडीगोद्रीमध्ये मराठा समाजाचं आंदोलन सुरू आहे. आमचे प्रतिनिधी थेट जोडले गेलेले आहेत. आपण पाहतोय इथे महिला आक्रमक झालेल्या आहेत. नेमकं महिलांचं काय म्हणणं आहे? वडीगोद्रीमध्ये धुळे सोलापूर मार्गावरती महिलांचं हे आंदोलन सुरू आहे. काय ताजे अपडेट आहेत?
निश्चितच या ठिकाणी आपण बघू शकता की मनोज जरांगे पाटील जे मराठा आरक्षणासाठी जे गेल्या 5 दिवसामध्ये आंतरवाली सराटी या ठिकाणी आंदोलन त्यांचं उपोषण सुरू आहे. आणि आता बघू शकता की आपण सध्या अक्षरशः जे छत्रपती संभाजीनगर वडीगोद्री रोडवर या ठिकाणी जे आहे महिला अक्षरशः या ठिकाणी रस्ता रोको त्यांनी सुरू केलेला आहे. या ठिकाणी आपण बघू शकता की सध्या महिला या ठिकाणी रस्ता रोको सध्या ती करत आहे आणि तिला पोलीस प्रशासनाच्या वतीने जे आहे विनंती करण्यात येत आहे बाजूला होऊन, परंतु ती अद्याप ती मान्य करत नाही आहे आणि या ठिकाणी रस्त्यावरून उठत नाही. आपण बघू शकता की पोलीस या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या रस्त्यावरती दाखल झालेले आहेत, त्यामुळं पोलिसांचा
मार्गावरती किती मराठा आंदोलक जमलेले आहेत? काय नेमक्या त्यांच्या मागण्या आहेत? गणेश,
पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी मनोज जरांगे पाटील जे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी हे गेल्या 5 दिवसापासून सुरू आहे आणि आपण त्यांच्याशी थेट बोलूयात. मला सांगा की नेमकं तुमच्या काय मागण्या आहे, काय नाही,
मनोज भाऊ जरांगे आमच्या उपोषणाला बसलेत, त्यांच्या उपोषणाची दखल घेतली पाहिजे आजची आज, नाहीतर अजून दुसरा वेगळा आरक्षणासाठी आम्ही काही मरायला तयार आहेत. आता बास, आम्ही लढलो, आम्ही संयम ठेवला, पण आमच्या संयमाची त्यांनी कसलीच कसलीच ही केली नाही, खंत केली नाहीये. पण आज आम्ही उठत नाहीयेत.
काय मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या मागण्या ज्या आहेत मनोज भाऊच्या, त्या सगळ्या अख्ख्या महाराष्ट्राला नाही, अख्ख्या भारताला माहिती आहेत.
या ठिकाणी जे आहेत गेल्या अनेक दिवसापासून जे आहेत 5 दिवसापासून या ठिकाणी आपल्या मागण्यासाठी उपोषणाला बसलेले आपण बघू शकता. आणखी या ठिकाणी महिला देखील अक्षरशः रस्त्यावर बसलेल्या आहे. मला सांगा ताई, तुमची कोणती मागणी काय?
आमची मागणी आहे की मराठा समाजाला आरक्षण मागतोय आम्ही, ना कुणाचं खाणं पिणं मागत नाही, कुणाची भाकरी मागत नाहीत. जी आमची भाकरी हक्काची तीच आम्ही परत मागतोय. आज 5 दिवस झाले जरांगे पाटील उपोषणाला बसलेले, त्यांच्याबरोबर मराठा समाज बसलाय, गावगाव बसायची तयारी करायला लागलाय. आणि मराठा समाजाचं एवढं उपोषण चालू असताना एवढे लोक आज 80 लोक आमचे तिथं उपोषण करतायत, 5 दिवस झाले, एक जणांनीही दखल घेतलेली नाही प्रशासनाच्या. मग आम्ही आज आम्हाला रस्त्यावर यायची वेळ त्यांनी आणलेली आहे. आम्ही 5 दिवस झाले वाट बघतोय की कधीतरी तुमचा निरोप येईल आणि कधीतरी जरांगे पाटलाशी तुम्ही चर्चा करायला येत आहे. प्रत्येक जण आम्हाला बाईटमध्ये सरकारमधले सांगतायत की आम्ही समोपचाराने बोलत असतील तर घेऊ. जरांगे पाटलांनी सगळ्यासाठी रस्ता रिकामा ठेवलेला आहे. का प्रशासन 5 दिवसामध्ये अजूनही आलेलं नाही? प्रशासनानं आमच्या जरांगे पाटलाच्या उपोषणाची दखल आज घेतलीच पाहिजे. जर जरांगे पाटलाच्या किंवा इतर कोणत्याही मराठा बांधवाच्या जर आज जीवाला काही धोका झाला तर आज का मराठवाडा महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. नाही, मी उठू शकत नाही आता. तुम्हाला कुठून न्यायचं?
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जे अक्षरशः महिला या ठिकाणी रस्त्यावर आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण बघू शकता की जोपर्यंत प्रशासनाकडून याची दखल घेतली जात नाही तोपर्यंत जे आहे या ठिकाणी आम्ही रस्ता रोको असा सुरू ठेवणार असल्याचं या ठिकाणी म्हटलं जातंय.
अगदी गणेश, पण या महिला कुठून आलेल्या आहेत आणि साधारणतः किती महिला हे आता आंदोलन ठिकाणी आहेत? आपल्याला ज्या आता महिला पाहतायत ह्या 2 महिला आहेत, मात्र अशा किती महिला आहेत ज्या आता ह्या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या?
या ठिकाणी बऱ्याचशा महिला आपल्याला दिसून येत आहेत. आपण बघू शकता की काही रस्त्यावरती या ठिकाणी महिला आहे, या ठिकाणी इकडे देखील बसलेल्या आहेत आणि पलीकडच्या साईडला देखील या ठिकाणी महिला आपल्याला पाहायला मिळतात. पोलिसाकडून जे आहेत अक्षरशः या ठिकाणी जे आहे त्यांना बाजूला सारून जे आहेत वाहनांचे ते सुरळीतपणा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण बघू शकता की या ठिकाणी आणखी महिला देखील माझ्यासोबत आहेत. मला सांगा ताई, तुम्ही किती वेळापासून या ठिकाणी आंदोलन करताय?
बसले.
काय,
आम्ही तास 2 तास झाले इथं आलोय, आंदोलन करतोय. 5 दिवस झालं मनोज दादांच्या पोटात पाण्याचा थेंब सुद्धा नाही आणि आतापर्यंत हे सरकारनं दखलच घेतलेली नाही. वारंवार असं घडत आले. आम्ही आता सरकारवर म्हणजे राग व्यक्त केलाय. आम्हाला ही सरकार न्यायच देत नाही. कायमस्वरूपी मराठ्याचा द्वेष करत आलं, कायमस्वरूपी मराठ्यांवर अन्यायच करत आलं हे सरकार. त्यामुळं आता काय होईल आम्हाला सांगताच येणार नाही शब्दात तरी.
कुठून आलात तुम्ही? काय नाही,
मी सोलापूर जिल्ह्यातून आले.
अच्छा, काय मागणी आहे तुमची?
हा, आमची मागणी 50% आत सगळे सोयरे 50% आत ओबीसी मधून.
काय नाही, या ठिकाणी जे आपल्या विविध मागण्यासाठी जे मनोज जरांगे पाटलाचं जे आंदोलन या ठिकाणी आंतरवाली सराटीमध्ये सुरू आहे, गेल्या 5 दिवसापासून या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. मात्र प्रशासनाकडून कुठलीही दखल न घेतल्यामुळे या ठिकाणी अक्षरशः महिला ज्या आहेत आपल्याला या ठिकाणी रस्त्यावर जे आहेत आपल्याला पाहायला मिळत आहेत.
अगदी गणेश, आपण पाहतोय मनोज जरांगे पाटील यांचं अंतरवाली सराटीमध्ये उपोषण सुरू आहे. त्यांच्या उपोषणाचा 5वा दिवस आहे. मात्र ह्या महिला आता रस्त्यावरती उतरलेल्या आहेत. साधारणतः पोलीस प्रशासनाची काय भूमिका राहिलेली आहे? आता ते आता मागणीवरती ठाम आहेत. जोपर्यंत मागण्या सरकार पूर्ण करत नाहीयेत तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीये. मात्र पोलीस प्रशासन कशा पद्धतीनं हे आंदोलन त्या महिलांची समजूत काढतोय?
महिला ज्या ठिकाणी अक्षरशः प्रशासनाने जे आहे मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाची दखल न घेतल्यामुळं वडीगोद्री पासून जे आहे छत्रपती संभाजीनगरवरती रोडवरती या ठिकाणी त्यांनी जे आहे अक्षरशः बंद जे पुकारलेलं आहे. त्यामुळे आपण बघू शकता की पोलीस या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दाखल झालेले आहेत आणि महिलांना या ठिकाणी अक्षरशः रस्त्यावरून जे आहेत या ठिकाणी बाजूला करण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे आणि त्यांची मनधरणी सुरू आहे की बुवा कुठेतरी प्रशासन, परंतु महिला ज्या आहेत या ठिकाणी प्रशासन दखल घेत नाहीये. त्यामुळे जोपर्यंत प्रशासन दखल घेत नाही तोपर्यंत या ठिकाणी जे आहेत आम्ही आंदोलन सुरू ठेवणार असल्याचं देखील या ठिकाणी महिला म्हणतायत आणि या ठिकाणी घोषणाबाजी देखील या ठिकाणी महिलांकडून केली जाते. आपण अक्षरशः बघू शकता की आपण आता वाहनं या ठिकाणी येत आहेत आणि तरी देखील महिला ज्या आहेत कुठं ज्या ठिकाणी माघार घेण्याची त्यांची जी आहे या ठिकाणी भूमिका दिसत नाहीये आणि अक्षरशः ती घोषणाबाजी करतायत. पोलीस देखील त्यांना समजावून सांगण्याचा या ठिकाणी आपण बघू शकता की मोठ्या प्रमाणात प्रयत्न करतात. महिला पोलिसांकडून कर्मचाऱ्याकडून त्यांना समजून सांगण्याचा अक्षरशः प्रयत्न होत आहे, मात्र तरी देखील ते ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्याचं देखील या ठिकाणी दिसतंय आपल्याला. अक्षरशः या ठिकाणी आपण बघू शकता की मला सांगा ताई, मला सांगा तुमची काय
मला पाणी प्यायचंय, पाणी पिऊ द्या अगोदर सांगते तुम्हाला.
या ठिकाणी जे अक्षरशः
सकाळी आज 2 तास दादांनी त्यांना वॉर्निंग दिलती, 2 तासाच्या आत आणलं का पाणी? नाही, माझी जीभ अडकायला लागले, मला पाणी पिले.
आपण बघू शकता की अक्षरशः त्यांच्या घोषणा देऊन जे आहे ते त्या ठिकाणी ते आता बोलण्याच्या मनस्थितीत सध्या सुद्धा दिसत नाहीयेत.
अगदी
पोलीस प्रशासनाच्या या ठिकाणी आपण बघू शकता की मोठ्या प्रमाणात पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि महिलांना ते समजून सांगण्याचा प्रयत्न करतायत, मात्र महिला कुठेही या ठिकाणी त्यांच्या ऐकण्याच्या भूमिकेत दिसत नाहीयेत. मला सांगा तुम्ही आता किती वेळापासून या ठिकाणी करताय रस्ता रोको काय?
आम्ही 1 तास झाले इथे, 5 दिवस झालं, एवढी मोठी लोकसंख्या आंदोलनाला बसले, पाणी नाही, पोटात अन्नाचा घास नाही, वारंवार उपोषण केल्यामुळं मनोज दादाच्या शरीराचा पूर्ण खिळखिळा झालाय, तरी ह्या सरकारला अक्कल का येत नाही का? आम्ही अन्न खात नाही का? आमच्या पण अंगात भगवा रक्त आहे. फडणवीस साहेब, तुम्ही आमच्यावर भरपूर अन्याय केलाय, पण आता आम्ही सहन करणार नाही. आज अजून सुद्धा तुम्हाला सांगतो आम्ही की 4-2 तासात संध्याकाळी 8-9 वाजेपर्यंत एक तर मराठ्यांना ओबीसी मधून 50% आत आरक्षण देणार आहे का नाही पाठदिशी सांगायचं, नाही तर नाही म्हणून सांगायचं. उद्याचा दिवस वेगळा असेल. एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज के. अरे रक्ता रक्तात भिनलंय काय? अरे रक्ता रक्तात भिनलंय काय? जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. एक मराठा,
एक मराठा लाख मराठा या ठिकाणी घोषणा देखील या ठिकाणी महिला करतात. आपल्यासोबत मला सांगा, तुम्ही ताई कुठून आलात आणि काय नाही, तुमची काय भूमिका आता?
मी संजीवनी देशमुख, मी मसाजोगून आलेली आहे. आमची भूमिका एकच आहे, जी पाटलाची भूमिका आहे. पण आज 5 दिवस झाले पाटील आणि आमचे समाज बांधव त्यांच्याबरोबर उपोषणाला बसलेले आहेत. आम्ही पण बसलेलो होतो. पण काय आहे माहिती का, महिलांना तिथं तब्येत खराब झाली तर पाटलाच्या आदेशानुसार आम्ही तिथून उठलेलो आहेत, खरं तर उपोषणाला बसलेलो आहेत.
4 दिवस आम्ही सुद्धा उपोषणाला बसलो.
पण आजची जी हालत आहे पाटलाची आणि आमच्या बांधवाची ती आम्हाला आज बघवली नाही. अक्षरशः आम्ही तिथं बसून उठून आलोत आणि इतका वैताग आलाय की आमची माणसं जर आज एक एक जण जर हॉस्पिटलमध्ये न्यायची वेळ यायला लागली, पाटील कुणाचं ऐकत नाहीत हे सगळ्यांना माहिती आहे. मग आमच्या पाटलांचा जीव जाण्याची वाट बघताय का प्रशासन? 5 दिवस झाले कुठलीही दखल घेतली नाही, त्यामुळे आज आम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ आलेली आहे. आणि पाटलांनी आम्हाला आदेश दिलेला होता की कुणीही आंदोलन करू नका आणि शांततेच्या मार्गाने आपल्याला जायचंय. पण मान्य आहे, पण आमचा जो मधून आत्मा तळतळ करतोय, आज आम्ही आई बहीण आहोत, आज आमच्या लेकरा बाळासाठी ज्यावेळेस जरांगे पाटील एवढे स्वतःच्या जीवाची बाजी लावतायत तर प्रशासनाने त्यांच्या जीवाची कदर करून, मराठ्याच्या जीवाची कदर करून आज आमच्या जरांगे पाटलाच्या उपोषणाच्या ठिकाणी आज जाऊन त्यांनी चर्चा केलीच पाहिजे आणि आज उपोषण आमचं स्थगित केलंच पाहिजे, एवढीच मागणी आमची.
मस्साजोग या ठिकाणी मस्साजोगमधून जे आहे संजीवनी देशमुख या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी अक्षरशः रस्त्यावर या ठिकाणी ठाण मानून बसलेले आहेत आणि पोलीस त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करतायत, महिला पोलीस सांगून सांगण्याचा प्रयत्न करतायत, मात्र कुठेही ते माघार घेत नाहीत. आपण बघू शकता की मला सांगा की आता तुम्ही सकाळ इथे आंतरवाली सराटीमध्ये आलात, मनोज जरांगे पाटील यांनी तुम्हाला करण्यास बंदी जरी घातली होती तरी तुम्ही परत
अहो आमचा आत्मा खळवळतोय, आमचा माणूस आज बेशुद्ध अवस्थेत असल्यासारखं आहे. आज त्यांना भेटायचं आम्हाला म्हणजे नजरेमध्ये जात सुद्धा नाही, इतकी त्यांची अवस्था आज बेकार दिसतीये. त्यासाठी आम्हाला हिथं यायची वेळ आली का तर म्हणजे आमचा आत्मा गप्पच बसू देत नाही आम्हाला की आमचे माणसं उपाशी मरायला लागले तर, आणि हे प्रशासन झोपी गेलेलं आहे. यांचे यांचे कार्यक्रम व्हायला लागलेत, यांचे प्रचार व्हायला लागलेत, यांचे फिरण्याचे दौरे व्हायला लागलेत. मग तुम्ही मराठा समाजाच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष का करतायत? तुम्ही दुर्लक्ष न करावं, आमचं लक्ष आमच्या जरांगे पाटलाकडे तुम्ही लक्ष द्यावं, कारण मराठा समाजाचा आज काळीज आहे ते. मराठा समाजाचं पूर्ण आज तिथं धडकं नाही म्हणल्यासारखं झालेलं आहे आणि तुम्ही त्या माणसाच्या जीवावर उठल्यासारखं करायला लागलात. आज 5 दिवस झालेत, आजचा दिवस जर लोटला तर उद्या तीव्र आंदोलनाचा इशारा मी आपल्या माध्यमातूनच देते.
या ठिकाणी आपण बघू शकता की अक्षरशः महिला ज्या आहेत कुठेही या ठिकाणी पोलिसाकडून मनधरणी करण्यात जाते, मात्र हे आंदोलन पोलिसाकडून चिरडण्याचा प्रयत्न होतोय का?
त्यांच्याकडून चिरडण्याचा प्रयत्न होत आहे. आम्ही त्यांना वारंवार विनंती केली आहे की आम्ही कुणालाही त्रास देत नाही. त्यांनी आम्हाला आमच्याच बांधवाची ग्वाही देत आहेत की तुमचे जे पेशंट यायला लागले ते त्यांना दवाखान्यात कसे नेऊत. पण आजपर्यंत जेवढे आंदोलन मराठा समाजानं केलेत एकही अँब्युलन्स किंवा एकही पेशंट कुठल्याही रस्त्यावर अडवली गेलेली नाही. त्यामुळं आम्हाला जे आदेश आहेत दादाचे शांततेच्या मार्गाने तेच आम्ही केलेले आहेत. पण आज पोलीस प्रशासनाने आम्हाला खरंच त्रास देण्याचं काम केलेलं आहे. आम्हाला किमान इथं आमचे म्हणणे मांडण्यापुरती तरी आम्हाला वेळ द्यायला पाहिजे होती. त्यांना खरंच आम्ही त्यांना विनंती केली, पाय धरायची वेळ आली, पण आम्हाला त्यांनी सहकार्य नाही केलेलं आहे. तरी सुद्धा आम्ही जरांगे पाटलाच्या आदेशानुसारच चालणार आहेत. आम्ही शांततेच्या मार्गानेच आमचं आंदोलन करतोय. आम्ही याच्या व्यतिरिक्त काय करणार आहेत? आमची मागणी एकच आहे की आज आमच्या दादाच्या तब्येतीचा विचार करून प्रशासनाने काहीतरी निर्णय घ्यावा.
पोलिसांनी आता तुम्ही अक्षरशः या ठिकाणी रस्त्यावरून हटत नाहीये, पोलिसाकडून वाहन सोडण्याचा या ठिकाणी प्रयत्न होतोय, मात्र पोलिसांनी तुम्हाला नेमकं काय सहकार्य कसं?
हो हो, नाही नाही, सहकार्य काही केलेलं नाही. त्यांनी आम्हाला रस्त्याच्या बाजूला व्हा म्हणून सांगितलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला म्हणजे भावनेच्या भरामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे खरा तर, की तुमचे तिथं 84 बांधव आहेत, त्यांना दवाखान्यात न्यायची वेळ आली तर आम्ही कुठून नेणार? पण माझ्या मराठा समाजाची एक वृत्ती आहे की कुणालाही त्रास होऊ देत नाहीत.
अगदी गणेश, वडीगोद्रीमध्ये महिला ह्या आक्रमक झालेल्या आहेत.
आम्ही एवढे मोर्चे काढले, एवढे.
मराठा समाजाच्या आरक्षणासाठी महिलांनी रास्ता रोको केलेला आहे. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.